नमस्कार मंडळी, आज आपण जाणार आहोत पुण्याजवळील एक अद्वितीय निसर्गरम्य आणि आध्यात्मिक ठिकाण निळकंठेश्वर मंदिर डावजे येथे. निळकंठेश्वर मंदिर हे पुण्यापासून सुमारे चाळीस किलोमीटर अंतरावर डावजे गावाजवळील डोंगरावर वसलेलं आहे. सिंहगड परिसरात खडकवासला धरणाच्या जवळ हे सुंदर मंदिर वसलेलं आहे. स्वयंभू निळकंठेश्वर मंदिर म्हणून या मंदिराची ओळख आहे. एकोणावीसशे बासष्टमध्ये या मंदिराची स्थापना करण्यात आली. हे मंदिर डोंगरात असल्याने जवळपास दोन ते तीन किलोमीटर अंतर चालत वर जावे लागते. तरीही भाविकांची वर्दळ या ठिकाणी असते. वनसंरक्षक आणि शिवभक्त शंकरराव सर्जे उर्फ सर्जे मामा हे निळकंठेश्वर मंदिराचे मुख्य विश्वस्त होते असं सांगितलं जातं. एकोणावीसशे बासष्ट साली निळकंठेश्वराच्या डोंगरावर असलेल्या वनात वनरक्षक म्हणून ते काम करीत होते. एके दिवशी स्वतः भगवान शंकरांनी त्यांना स्वप्नात येऊन मी व माझा नंदी सदर डोंगरावर एका विशिष्ट ठिकाणी जमिनीखाली गाडलो गेलो आहेत, मला बाहेर काढ असा दृष्टांत दिला. त्यानंतर सर्जे मामांनी त्वरित सांगितलेल्या ठिकाणी खणून पाहिले असता त्या ठिकाणी नंदी व भगवान शंकराचे लिंग आढळले. त्यांनी त्याला बाहेर काढून त्याची विधिवत प्राणप्रतिष्ठा केली. त्यामुळे याला स्वयंभू निळकंठेश्वर म्हटलं जातं अशी आख्यायिका सांगितली जाते. सर्जे मामांनी सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून अनेक समाजोपयोगी कामे केली. त्यांनी येथे दारू व्यसनमुक्ती अभियान सुरू केले व यातून हजारो लोकांना दारूच्या व्यसनातून मुक्त केले अशी माहिती सांगितली जाते. मंदिराच्या परिसरात पायऱ्या चढत चढत जाताना एक वेगळीच अनुभूती येते. डोंगराच्या शिखरावर पोचल्यावर समोर उभं असतं भव्य निळकंठेश्वर मंदिर. इथं तुम्हाला रामायण, महाभारत, शिव पार्वती विवाह, दशावतार यासारखे अनेक पौराणिक प्रसंगाच्या मूर्ती पाहायला मिळतात. विशेष म्हणजे या सर्वच मूर्ती खूपच जिवंत वाटतात.
निळकंठेश्वर मंदिर पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी शिवभक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे मंदिर डोंगरात असल्यामुळे दोन ते तीन किलोमीटर डोंगर चढून जावं लागतं. पण या मंदिराचा परिसर हा अतिशय निसर्गरम्य आणि विहंगम असा आहे. या डोंगरावरून पानशेत, खडकवासला धरण देखील पाहायला मिळतं. पुण्यातून स्वतःचं वाहन घेऊन तुम्ही इथे सहज पोहोचू शकता. शेवटचं सांगायचं झालं तर निळकंठेश्वर मंदिर म्हणजे एक आध्यात्मिक, नैसर्गिक आणि ऐतिहासिक अनुभव. एकदा तरी इथे भेट देणं हे खरंच समाधानदायक ठरेल. या ठिकाणाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथून दिसणारं निसर्गदृश्य. खडकवासला धरण, पानशेत धरण, झाडांनी वेढलेले डोंगर, शांतता आणि मंद वारा हे सगळं तुम्हाला एका वेगळ्याच जगात घेऊन जातं. पावसाळ्यात इथली हिरवळ आणखीनच खुलते. ट्रेकिंगसाठी आणि फोटोग्राफीसाठी हे ठिकाण परफेक्ट आहे.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट करून नक्की कळवा. व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हर हर महादेव.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या ठिकाणाची सफर घेऊन. हर हर महादेव.